नमस्कार, मी आपल्या सर्वांचा विकास भाऊ साने. सरत्या वर्षाला निरोप देत असताना आपण 2024 नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. प्रथमतः नवीन वर्षाच्या माझ्या चिखलीतील सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना, त्याचप्रमाणे माझ्या मित्रमंडळींना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्याला सर्वांना सुखाचं, समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी माऊली ज्ञानेश्वरीचरणी प्रार्थना करतो. आणि या नवीन वर्षामध्ये आपण एक संकल्प करूया, आपल्या चिखलीच्या हितासाठी सर्वांनी एकत्र येऊन गट तट राजकारण विरहित आपल्या चिखलीच्या विकासासाठी आपण सर्वजण एकत्र येऊ. त्याचप्रमाणे करोनाने आपल्याला बरंच काही शिकवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या जवळचे कितीतरी सहकारी आपल्यातून निघून गेलेले आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण आपल्या शरीरावरती खूप प्रेम करा, आपण नियमित व्यायाम करा, आपण सदृढ बना, एवढीच या ठिकाणी आपल्याला प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.